नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत बेनवडी ते ओपनचं मैदान पार पडत आहे. आमदार केसरी मंडळाच्या बेनवडी आमदार केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सर माळकर आणि विठ्ठल रावतकर यांचा हिंद केसरी सर्जा पळाला आणि हिंद केसरी सर्जासोबत पळाला. आत्ताच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात मोठी खरेदी झालेली चिक्या, तब्बल पंचावन्न लाख रुपयाचा चिक्या आणि एकसष्ट लाख रुपयाचा सर्जा आजच्या बेनवडी या मैदानामध्ये एकत्र पळाले गटाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं मंडळी? त्यानंतर आपला सर्वांचा लाडका चालू क्षणमध्ये पळाच्या जोरावर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाने धुमाकूळ घालत आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या बेनवडी आमदार केसरी या मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पेहरा कोण आहे, नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की बाब्याचं काय झालं, सेमीफायनलला पात्र झालं का, संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्जा आणि बाब्याचं आजच्या बेनवडी या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, तर चला मंडळी, मंडळाच्या बेनवडी आमदार केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा गट क्रमांक सर्जा आणि चिका गट क्रमांक आठमध्ये पळाले. गट क्रमांक आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली आपल्या लाडक्या सर्जा आणि चिकाची आणि सेमीसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. सुट्टा निकाल सर्जा आणि चिकाला गटाला घेतलेला आहे आणि सेमीला दानक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. गट क्रमांक आठमध्ये सर्जा आणि चिकाची गाडी पळाली. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक सातमध्ये पळाला. गट क्रमांक सातमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळाला. नाच्या बेनवडी या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पेहरा आहे जरेचा पाखऱ्या. जरेचा पाखऱ्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक सातमध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळाली बाब्या आणि जऱ्याच्या पाखऱ्याची आणि सेमीसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. तर म्हणजे तुम्ही बघू शकता गट क्रमांक आठमध्ये सर्जा आणि चिक्या पळाले आणि गट क्रमांक सातमध्ये बाब्या आणि जऱ्याचा पाखऱ्या पळाला. आजच्या मैदानासाठी बाब्या, चिक्या, सर्जा आणि जऱ्याच्या पाखऱ्याला खूप सारा शुभेच्छा. व्हिडिओ आवडला एक लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.